मी पण तिथे जातो.
तुमची मागे राहिली, तुमची मागे.
तुमको लिहू कशी?
आलो.
सापडलं.
माझ्या आईचं पत्र हरवलं.
ते आम्हाला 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 सापडलं.
पत्र हरवलं.
डबल डबल असते. हो, नसते.
माझ्या मामाचं पत्र हरपला.
आम्हाला सापडलं.
माझ्या मामाचं पत्र हरपला.
ते आम्हाला सापडलं. ते आम्हाला सापडलं.
मामाचं पत्र हरपलं.
ते आम्हाला सापडलं.
मामाचं पत्र हरपलं. ते आम्हाला सापडला. ए, इकडून येते, इकडून.
माझ्या आईचं पत्र हरपला. माझ्या आईचं पत्र हरपला.
ते मला सापडला.
माझ्या आईचं पत्र हरपला.
ते मला सापडला.
माझ्या आईचं पत्र हरपला.
ते मला.
आता जरा मत कर.
का राहू द्या.
<laughs>
हे असं काही नाही, जे ऐकू आलं ते सांगायचं, सारखं सारखं नाही. मग तुमची श्रवण शक्ती वाढली पाहिजे.
तू मला सांग. चुकलं. चप्पल. मी बाबा म्हणले, ये ना चप्पल म्हणले. हे म्हटलं होतं मला चप्पल.
येडगे कॅमेरा जोरात मत कर. कर कर रे. थांबने.
डबल
आवर को तो कोई हाथ आहे.
श्रीकांत, असं रडायचं नाही बाळा.
संजय तू आई कर राईट हो.
चला, डोळे पुसा. श्रीकांतला हसवा बरं, हसवा, गुदगुल्या करा, गुदगुल्या करा श्रीकांतला.
संजना, ए संजना,
हसला, हसला, हसला.
ए दोन काय म्हणायला तुला जे काय कसं कर सांग ना काय पण.
उषा डबल कर.
नाही नाही नाही, आई आई
बाबा बरोबर छ. काका दुखत नाही ना? खलबत्तानी जावे, खलबत्ता नाही नाही थांब. हे खलबत्तानी यावे, टिकली मारून जावे. दुखत नाही ना मोनू? पटकन जावे खलबत्ता. चला तांदूळ निवडा, गहू नाही. ए निवडा, ए मला नाही बघायचंय. कसं काय करायचं? माझं नाव टिकली मारून जावे. करिश्मा कपूर यावे, टिकली मारून जावे.
श्रीकांत. ओ शिट! नाही बापू, चोरी घेऊन जा.
श्रीकांतला बरोबर ओळखलं ना?
हो दीदी, ते लवकर असं. ए, माझं पण ते तेवढंच आहे. तुला भरून देतो.
तिच्या फिक्स घेतलं ना.
दीदी बघ.
थंडीच्या दिवसात कार्तिक महिन्यात आवळ्याच्या झाडाखाली जेवायला बसायचं असतं. मी तर काय म्हणते की फक्त कार्तिक महिन्यात नाही, पूर्ण
ए सांडू नकोस.
पूर्ण थंडीच्या दिवसात, पूर्ण थंडीत आपण सकाळी सकाळी, आता आपल्याला सात वाजले जेवायला, सातच्याही आधी जेवलं पाहिजे. असाच खिचडी भात, दह्याची कढी, ताकाची कढी, हा मस्तपैकी भरपूर तूप. येतंय का लक्षात? हम्म छान व्यायाम करायचा आणि सकाळी सकाळी भरपूर जेवायचं आणि अभ्यासाला बसायचं. येतंय का लक्षात? हा, आवळ्याच्या झाडाखाली का बसायचं असतं जेवायला? तर नीट लक्ष द्या हा, त्याच्यामुळं आपली चेतासंस्थेचं कार्य आणखी चांगलं चालतं. हम्म चेतासंस्था, नर्वस सिस्टीम. हम्म कळलं का तुम्हाला? आवळ्याच्या झाडाखाली जेवल्याने, इंद्रायणी लक्ष दे, आवळ्यातले, आवळ्याच्या पानातले, आवळ्याच्या खोडातले, आवळ्याच्या पूर्ण झाडातले ज्या पॉझिटिव्ह वेव्ज आहेत, सकारात्मक ऊर्जा आहे, ती आवळ्याच्या झाडाखाली तयार होत असते. त्याच्या सानिध्यात आपण बसलं पाहिजे, जेवलं पाहिजे. येतंय का लक्षात? थंडीच्या दिवसात पोषक, तेलकट, तुपाचं खाल्लं की ते आपल्याला पचतं. दिवाळीचे पदार्थ आपण करतो त्यावेळी काय असतं, थंडी असते की नाही मुलांनो? हम्म त्यावेळी थंडी असते आणि थंडीच्या दिवसात तेलकट तेलकट पदार्थ, तुपा तुपाचे, भरपूर तुपाचे पदार्थ खायचे असतात. हा, कसं झालंय जेवण?
टेस्टी.
टेस्टी झालं ना? हम्म.